नमस्कार मित्रांनो, सध्या नाशिक महानगरपालिकामध्ये मोठ्या प्रमाणात जागा निघालेल्या आहे. तर ह्या कोणत्या जागा असणार आहे, पगार किती असणार आहे, शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा असणार आहे, आपण संपूर्ण व्हिडिओ बघणार आहोत. जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेचच मिळतील. आता इथे बघू शकतो आपण, क्रमांक 1 आहे, पदनाम दिलेला आहे. नंतर पहिला आहे चालक किंवा यंत्रचालक, त्यालाच वाहन चालक असं म्हणतात. अग्निशामकमध्ये वर्ग क मधली ही जागा असून याला एकूण वेतन असणार आहे 21,700 ते 69,100 रुपये आणि एकूण जागा असणार आहे 36. नंतर दुसरी जी जागा असणार आहे ती आहे फायरमनची अग्निशामकमध्ये, ही वर्ग ड मध्ये जागा असणार आहे आणि याला एकूण वेतन असणार आहे 19,900 ते 63,200 रुपये. 150 जागा आहे. नाशिककरांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. नंतर ऑनलाईन फॉर्म भरण्याचं वेळापत्रक इथं दिलेलं आहे. 1 नंबर, ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक हा 10/11/2025 असणार आहे, म्हणजे 10 नोव्हेंबर. नंतर 2 नंबर आहे, ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक असणार आहे 1/12/2025 11:55पर्यंत. नंतर असणार आहे ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक 1/12/2025 म्हणजे 1 डिसेंबर 2012पर्यंत 25पर्यंत. नंतर असणार आहे परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक परीक्षेच्या 7 दिवस आधी, म्हणजे त्यांनी डेट डिक्लेअर केली नाही, जेव्हा डेट येईल त्या 7 दिवस अगोदर आपला हॉल तिकीट इथे जनरेट होणार आहे. नंतर इथं परीक्षा शुल्क दिलेलं आहे त्यांनी, खुलासाठी 1000 रुपये आणि मागास प्रवर्ग आणि अनाथसाठी असा 900 रुपये त्यांनी इथे फी दिलेली आहे. नंतर आपण इथं बघणार आहे पदनाम आहे, कोणत्या कॅटेगरीसाठी जागा कशा त्यांनी विभागून दिल्या आहे. तर इथे चालक किंवा वाहन चालकासाठी इथे जागा दिलेला आहे गट क मधील. तर इथे जात प्रवर्ग आहे, इथे बघू शकतो आपण अनुसूचित जातीसाठी एकूण 4 जागा आहे. तर कोणत्या कोणाला विभागलं आहे तुम्ही हा कप्प्या रखान्यामध्ये ते बघून घ्या. नंतर अनुसूचित जमातीसाठी एकूण 8 जागा असणार आहे. विजासाठी 1 जागा आहे. भजब म्हणजे भटक्या जमातीसाठी 1 असणार आहे. भजकसाठी 1 असणार आहे. भजडसाठी 1 असणार आहे. विमाप्रसाठी 1 असणार आहे. इतर मागासवर्गीयासाठी एकूण 5 असणार आहे. संशय मावसाठी एकूण 3 जागा असणार आहे. EWSसाठी एकूण 3 जागा आहे. खुलासाठी एकूण 8 जागा आहे. अशा एकूण 36 जागा आहे. तर कोणत्या कोणत्या कॅटेगरीला कोणते कोणते विभागलेले आहे तुम्ही असं इकडून बघू शकता. ड्रायव्हिंगसाठी वाहन चालकासाठी शैक्षणिक अर्हता काय असणार आहे? 1 नंबर आहे माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक. 2 नंबर आहे राज्य अग्निशामक प्रशिक्षण केंद्र मुंबई यांचा 6 महिने कालावधीचा अग्निशामक पाठ्यक्रम पूर्ण केलेला असल्यास प्राधान्य देण्यात येईल. 3 नंबर आहे वाहनचालक या पदावर किमान 3 वर्ष काम केल्याचा अनुभव असणे आवश्यक आहे. वैध जड वाहन चालवण्यासाठी परवाना असणे आवश्यक आहे. 5 नंबर आहे मराठी भाषेतून प्रशासकीय कामकाज करता यावे यासाठी मराठीचे ज्ञान असणे आवश्यक. लिहिणे, वाचणे आणि बोलणे. किमान शारीरिक पात्रता काय आवश्यक आहे आता वाहन चालकासाठी फायरमनमध्ये? उंची 165 सेंटीमीटर पाहिजे, महिलांना 157 सेंटीमीटर, छाती साधारण 81 सेंटीमीटर फुगवून आणि 5 सेंटीमीटर नंतर जास्त फुगवता आली पाहिजे. महिलांना उमेदवारांना लागू नाही.
वजन इथे पुरुषांचे किमान 50 किलो आणि महिलांचे किमान 46 किलो पाहिजे. आता इथे फायरमनसाठी त्यांनी इथं विभागलेलं आहे. तर इथे प्रवर्ग आहे, इथे बघूया आपण. अनुसूचित जातीसाठी एकूण 15 जागा असणार आहे. हे कुठे कुठे विभागलं तुम्ही बघून घ्या. अनुसूचित जमातीसाठी 33 जागा असणार आहे. विजासाठी 5 आहे, भटक्या जमाती ब साठी 4 आहे, भटक्या जमाती क साठी इथे 5 आहे, भटक्या जमाती ड साठी 3 आहे, विमाप्रसाठी 3 असणार आहे, इमावसाठी एकूण इतर मागासवर्गीय म्हणजे 23 असणार आहे. नंतर आहे 600 मावसाठी एकूण 22 असणार आहे. नंतर EWSसाठी 12 जागा असणार आहे. खुलासाठी एकूण अशा 35 जागा असणार आहे आणि एकूण ह्या 150 जागा विभागलेल्या आहे. तुम्ही इथे बघू शकता सर्वसाधारणला किती आहे, महिलांना किती आहे, माजी सैनिक किती आहे, या आपल्या आपल्यानुसार आपण जागा बघू शकतो इथे. आता याला शैक्षणिक पात्रता काय असणार आहे? 1 नंबर आहे माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. राज्य अग्निशामक प्रशिक्षण केंद्र मुंबई यांचा 6 महिने कालावधीचा अग्निशामक पाठ्यक्रम पूर्ण केलेला असावा. 3 नंबर आहे मराठी भाषेतून प्रशासकीय कामकाज करता यावे यासाठी मराठीचे ज्ञान असणे आवश्यक आहे, लिहिणे, वाचणे आणि बोलणे. ब नंबर नंतर किमान शारीरिक पात्रता काय पाहिजे? उंची 165 सेंटीमीटर, महिला उमेदवारांची उंची 157 सेंटीमीटर पाहिजे. 2 नंबर आहे छाती सर्वसाधारण 81 सेंटीमीटर फुगवून आणि नंतर 5 सेंटीमीटर फुगवता आली पाहिजे. 3 नंबर आहे वजन कमीत कमी पुरुषांना 50 किलो पाहिजे आणि महिलांचं 46 किलो पाहिजे. दृष्टी चांगली पाहिजे. मित्रांनो, आपल्या हे या महानगरपालिकेचा फॉर्म भरायचा असला तर www.nmcgovernment. या वेबसाईटवरती जाऊन आपण फॉर्म भरू शकतो. आणि जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला पुढील अपडेट लगेच मिळतील. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.